पणती जपून ठेवा, अंधार फार झाला. पणती जपून ठेवा, अंधार फार झाला. थोडा उजेड ठेवा, अंधार फार झाला. आले चहू दिशांनी तुफान विस्मृतींचे, आले चहू दिशांनी तुफान विस्मृतींचे. नाती जपून ठेवा, नाती जपून ठेवा, अंधार फार झाला, अंधार फार झाला. शिशिरातल्या हिमात, शिशिरातल्या हिमात जे घोटतील श्वास, हृदय जपून ठेवा, हृदय जपून ठेवा, अंधार फार झाला. वणव्यात वास्तवाच्या होईल राख त्यांची, स्वप्ने जपून ठेवा, अंधार फार झाला. काळ्या ढगात वीज आहेत कोणी पुन्हा, घरटी जपून ठेवा, अंधार फार झाला. शोधात कस्तुरीच्या आहेत पारधी हे, शोधात कस्तुरीच्या आहेत पारधी हे. हरणे जपून ठेवा, हरणे जपून ठेवा, अंधार फार झाला, अंधार फार झाला.
वा वा सर, वा वा. एक नंबर. परत उद्या सर इकडलं.
वाटतील परके, ते वाटतील परके, आपुलेच श्वास आता, आपुलेच श्वास आता. हातात हात ठेवा, हातात हात ठेवा, अंधार फार झाला, अंधार फार झाला. हृदयात तेवणाऱ्या जखमातूनच आता, हृदयात तेवणाऱ्या जखमातूनच आता. कंदील एक लावा, कंदील एक लावा, थोडा उजेड ठेवा, थोडा उजेड ठेवा, अंधार फार झाला, पणती जपून ठेवा, अंधार फार झाला.
वा वा वा, क्या बात है. वा वा वा.